गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातने सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला प्रवरसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
बघा, आज आपण खेळ खेळणार आहोत स्पोर्ट्स इंटिग्रेशन, म्हणजे तुम्हाला खेळातून शिकायचं पण आहे. खेळ खेळताना तुम्हाला तुमचा अभ्यास किती होतोय, किती झालेला आहे याची चाचपणी या खेळातून करणार आहे. तिथं दोन पेपर ठेवलेले आहेत, दोन गटाला दोन पेपर आहेत. वेळ लावली जाणार आहे. ज्या गटाचा पहिला पेपर सोडून होईल तो गट विजयी होईल.
शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सबे नम्रता, मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जरी दुष्ट कोणी करू शासना, गुणी सज्जनांचे करू पालना, मनी मानसी हाच आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
झालं बालाजी. अरे मी नाही ती म्हणते.
तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी, अगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
बघा, अशा रीतीनं आज आपण स्पोर्ट्स इंटिग्रेशनमध्ये खेळ खेळलेलो आहोत. या खेळामध्ये पहिल्या मुलींच्या संघाला 5पैकी 4 गुण पडलेत आणि मुलांच्या संघाला 5पैकी 3 गुण पडलेले आहेत. मग 5पैकी 3 प्रश्न बरोबर आलेत. मग आजच्या या खेळातला विनर कोण आहे? मुलींचा संघ. तर सर्वांच्या आपल्या वर्गाच्या वतीनं सर्व मुलींचं हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे.
आम्ही चालवू हा पुढे वारसा.